जेव्हा निवडणुकांचे निकाल सर्वप्रथम हाती आले तेव्हा सर्वांनाच फार मोठा धक्का बसलेला होता आणि भारतीय जनता पक्षाला 300च्या वरती जागा मिळणार, काही जण म्हणत होते 350 मिळणार, काही जण म्हणत होते 400 मिळणार, असं सगळेजण ठामपणे म्हणत असताना तो आकडा बराचसा कमी झाला, बराचसा म्हणजे फार मोठ्या प्रमाणात कमी झाला आणि भारतीय जनता पक्ष आणि त्याच्या मित्रपक्षांना मिळून 293 जागा शेवटी जेव्हा निकाल सर्व हातात आले आणि त्यानंतर अंतिम निकाल हातात आल्यावरती हे स्पष्ट झालं की 293 जागा मिळालेल्या आहेत आणि त्यापैकी 240 जागा एकट्या भारतीय जनता पक्षाला मिळाल्या आणि हा फार मोठा धक्का भारतीय जनता पक्षाला बसलेला होता. एक तर जागा कमी झालेल्या होत्या आणि या जागा कमी होण्याचं कारण जे होतं ते सगळ्यात मोठं होतं, ते अजून धक्कादायक होतं की महाराष्ट्रामध्ये आणि उत्तर प्रदेशमध्ये अक्षरशः भारतीय जनता पक्षाला मोठं भगदाड पडलेलं होतं, मोठं खिंडार पडलेलं होतं आणि भारतीय जनता पक्ष अक्षरशः उद्ध्वस्त झालेला होता, कोलमडून पडलेला आहे या दोन राज्यांमध्ये, अशी परिस्थिती राहिलेली होती. तर त्या या निवडणुकीचा विचार करताना काही लोक लगेच दोष द्यायला लागले, म्हणजे ज्या डाव्या विचारसरणीच्या ज्या वाहिन्या होत्या त्यांना मुद्दाम खिजवण्यासाठी दोष द्यायला की हिंदूंनी भारतीय जनता पक्षाला धडा शिकवला, की अयोध्येमध्ये देखील भारतीय जनता पक्षाचा पराभव झाला, इकडे पराभव झाला, तिकडे पराभव झाला आणि आपलेही लोक काय म्हणायला लागले की हिंदूंनी मतदान केलं नाही त्यामुळे भारतीय जनता पक्षाचा पराभव झाला. परंतु प्रत्यक्षात तसं आहे का असा विचार जेव्हा आपण करतो तेव्हा ते हे पूर्णपणे सत्य नाही आहे, अर्धसत्य आहे हे लक्षात येत आहे. कारण फक्त 2% मते जी आहेत भारतीय जनता पक्षाची कमी झालेली आहेत. ती कमी होण्याची कारण आहे एक तर खूप मोठी उष्णता होती, उष्णतेची लाट होती या सगळ्या ठिकाणी, हेही असू शकतं, हेही आहे त्याच्यामध्ये, आणि उदासीन्य पण आहे या प्रमाणामध्ये, काही प्रमाणामध्ये आहे. आणि 2% जरी मतं कमी झाली तरी 20 लाखाच्या मतदारसंघामध्ये 2% म्हणजे 40,000 होतात आणि जे जे ज्या जे सीमारेषा ज्या आहेत त्या 40,000च्या ओलांडून काही ते पराभव झालेले आहेत, त्यांचा जर आपण विचार सोडला तरी हा विचार आपण करायला पाहिजे की किती ठिकाणी 30,000च्या आतला पराभव झालेला आहे. तसं महाराष्ट्रामध्ये 11 ठिकाणी जवळजवळ 7 आणि 8 हजाराच्या मतदानाने पराभव झालेला आहे. जसं पंकजा मुंडेंचा केवळ 6 हजारांनी पराभव झाला, नंतर मुंबईतल्या चारही जागा ज्या होत्या लढवल्या त्याप्रमाणे फक्त 2 जिंकता आल्या, 2 जागी असाच पराभव, निसटता पराभव झालेला आहे. कधी 5,000, 10,000, 15,000 मतांनी. मोठे पराभव जे आहेत ते फक्त काही विदर्भामध्ये झालेले आहेत, त्याचा मात्र वेगळा विचार करावा लागेल. परंतु हे निसटत्या बहुमताने जे पराभव झालेले आहेत भारतीय जनता पक्षाचे, त्याची कारणं जी आहेत ती या अर्थातच मुसलमानांची एक गठ्ठा मतं जी काँग्रेसला मिळाली आणि काँग्रेस किंवा काँग्रेसच्या मित्रपक्षांना सगळी त्यांनी हस्तांतरित केली गेली आणि अत्यंत योजनाबद्ध पद्धतीने शरद पवारांनी हे सगळं हस्तांतरण घडवून आणलेलं होतं आणि त्यासाठीच उद्धव ठाकरेंनी पराकोटीचा मुस्लिम अनुनय केला, तरी देखील त्यांना भरपूर प्रमाणामध्ये मुसलमानांची मतं मिळवण्यामध्ये ते यशस्वी ठरलेले होते आणि मुसलमानांची 100% मतं काँग्रेसला यापूर्वी मिळालेली आहेत. परंतु यावेळेला असं काय घडलं होतं की जेणेकरून भारतीय जनता पक्षाच्या पराभवाला ते कारण घडलं, तर बाकीचे काही गोष्टी ज्या होत्या त्याच्यामध्ये देखील हे एक महत्त्वाचं कारण होतं की भारतीय जनता पक्षानं जो होता जो खालच्या स्तरापर्यंत प्रचार जसा करायला पाहिजे, मतदारांना जसं घराबाहेर काढायला पाहिजे, मतदान करायला प्रवृत्त करायला पाहिजे, ते केलं नाही. याचा एक परिणाम फटका जो आहे तो भारतीय जनता पक्ष अनेक ठिकाणी बसला आणि अत्यंत द्वेषाने, अत्यंत द्वेषाने मुसलमान समाजानं भारतीय जनता पक्षाच्या विरोधात मतदान केले की काही झालं तरी आम्हाला मोदींना येऊ द्यायचं नाही. आणि मोदींना काय येऊ द्यायचं नाही, मोदींनी सर्व त्यांच्याकडे गेलं. विकासाच्या सगळ्या योजना मुसलमानांनाही मिळालेल्या आहेत, परंतु तरी देखील मोदींचा द्वेष त्यांच्या मनामध्ये इतका भयंकर होता, इतका द्वेष खदखदत होता की त्या द्वेषाचा जो होता तो एकत्रित परिणाम असा झाला की 100% मतं जी आहेत त्या त्या ठिकाणी आता देवेंद्र फडणवीसांनी आकडेवारी दिलेली आहे की कुठे कुठे तसे एका ठिकाणी जे आहे ते भारतीय जनता पक्षाचा सफाया झालेला आहे. म्हणजे एखाद्या बूथमध्ये एक देखील मत भारतीय जनता पक्षाला मिळालेलं नाही. म्हणजे बाकी 4-5 मतदारसंघामध्ये त्यांनी बहुसंख्य मतं जरी मिळवलेली असली तरी एका मतदारसंघाची 100% मतं जी आहेत ती काँग्रेसला पडली आणि अशा तऱ्हेने काँग्रेसचा विजय झाला. तर हा विजय जो आहे तो एक प्रकारे मुसलमानांच्या गठ्ठा मतांचा प्रयोग जो त्यांनी केलेला होता वोट जिहादचा आहे, यात ते शंका नाही. आणि प्रथमच किरीट सोमय्यांसारखा मवाळ माणूस देखील म्हणायला लागलेला आहे की हा वोट मुसलमानांच्या वोट जिहादमुळे भारतीय जनता पक्षाचा पराभव झाला. परंतु तुमच्या मतदारांनी तुम्हाला मतदान करण्यामध्ये कसूर केली, 2% लोकांनी मतदान केलं नाही, हेही त्याचबरोबर खरं आहे. आणि याची कारणं जी आहेत ती बघता तर महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वाच्या धोरणाचा अजिबात स्वीकार केला गेला नाही. आक्रमक हिंदुत्व त्या धोरणानेच केवळ शरद पवारांचा जो जिहादी आणि जात्यांध प्रवृत्तीचा प्रचार, जो दुष्प्रचार जो होता त्याचा पराभव करणं शक्य झालं असतं, परंतु फडणवीसांनी अजिबात तसं काही केलं नाही. कदाचित त्यांना वरून मोकळीक मिळाली नसेल, हाही दुसरा एक संशय मनामध्ये बळावतो. कदाचित फडणवीसांचं नाक कापणं हे देखील काही जणांची इच्छा असेल आणि ती आता सफल झालेली आहे. त्याचप्रमाणे योगींचं नाक कापण्याची काही जणांची इच्छा होती, कारण योगींनी आपलं सामर्थ्य, आपलं श्रेष्ठत्व आणि आपली जी क्षमता जी आहे ती सतत मोठ्या प्रमाणामध्ये दाखवून दिली, अत्यंत वर्धिष्णू पद्धतीने दाखवून दिली. त्यामुळे लखनौवाले अस्वस्थ झाले आणि गांधीनगरवाले अस्वस्थ झाले. त्याचा एकत्रित परिणाम म्हणून योगींना धडा शिकवण्याचा विचार कदाचित उत्तर प्रदेशमध्ये झाले असण्याची शक्यता आहे. आणि म्हणूनच मग सरसंघचालकांनी जे विधान केलेलं आहे, अहंकार जे आहे त्याच्यामुळे हे होतं, ते कोणाला आहे हे याचा सुज्ञ लोकांनी नक्कीच विचार करायला पाहिजे. आणि सुज्ञ लोक ते समजतील की अहंकार ह्या शब्द कोणाला त्यांनी उद्देशून वापरलेला आहे. तो आदरणीय मोदीजींनी किंवा योगीजींनी तर हा शब्द वापरलेला नाही आहे. अन्य कोण आहे ते सगळे तुमच्या समोर आहेत, त्यांची नावं काय काय आहेत ती. यात परत नड्डा नावाच्या एका विचित्र व्यक्तीनं, म्हणजे तो जसं पाहायला गेलं तर तो भारतीय जनता पक्षाच्या शिस्तबद्ध यंत्रणेमध्ये अशा व्यक्तीची खरंच आवश्यकता आहे का विचार करायला पाहिजे. यांनी चक्क असं अनेक वेळा अशी त्यांनी उलटी सुलटी विधानं केलेली. तसंच एक निवडणुकीच्या दरम्यान एक त्यांनी विधान केलेलं होतं की संघाची काय आम्हाला आवश्यकता नाही, आता आम्ही मोठे झालेले आहोत आणि आमचं सामर्थ्य खूप वाढलेलं आहे, आम्ही लहान होतो वाजपेयींच्या काळामध्ये तेव्हा आम्हाला गरज होती संघाची, आता काय आम्हाला संघाची गरज नाही म्हणून असं विधान करून जाणीवपूर्वक संघाला त्यांनी दुखवण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा देखील फटका असाच बसू शकतो. कारण तुम्हाला आमची गरज नाही आहे, तुम्ही आम्ही तुमच्या मतदान तरी का करायचं अशी भावना स्वयंसेवकामध्ये येऊ शकते. स्वयंसेवक तसं करणार नाहीत, परंतु असं त्यांनी केलेलं आहे हे सत्य आहे. आणि तरी देखील त्याचं काही त्यांनी सारवासारवही नंतर काही केली नाही त्या विषयावरती. तर अशा पद्धतीचं जे काही गोष्टी घडलेल्या आहेत त्याची चौकशी करायला लागेल आणि हे आदरणीय मोदीजींना, योगींना धक्का देण्याचं एक जे षडयंत्र होतं ते उघड करावं लागेल आणि त्या दृष्टीने आता पावलं उचलावी लागतील. उत्तर प्रदेशमध्ये काय घडलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये काय घडलेलं आहे, कारण उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेश ही जी आहे ती एक प्रकारची साखळी आहे आणि त्या साखळीचा प्रथम चरण जो आहे तो 2 जुलैला प्रारंभ झालेला आहे.